G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
1998 पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, AM NS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर GD Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, 9595717129, 7507747048 आणि 9423160391.
श्रीगोंदा तालुक्यातील उमेश शिवाजी वेताळ राहणार लिंपणगाव आणि मुख्तार मेहमूद काजी राहणार पेडगाव या दोघांना 6 महिन्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार श्रीगोंदा येथील पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी 2 सराईत गुन्हेगारांना हद्दपार करण्याचा प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे पाठवला होता. त्याला मंजुरी मिळाली असून या दोघांना 6 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. श्रीगोंदा पोलीस ठाण्यामध्ये वाळूचोरी आणि मारहाणीचे विविध गुन्हे या दोघांवर दाखल आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश शिवाजी वेताळ याच्या भांडणाचे 6 आणि आर्म ॲक्ट अंतर्गत 1 गुन्हा दाखल आहे. तसेच मुख्तार महमूद काजी याच्यावर चोरीचे 3 गुन्हे दाखल आहेत. मुंबई पोलीस कायदा 1951 कलम 56 नुसार ही कारवाई करण्यात आली आहे.